पाथर्डी तालुक्यातल्या पागोरी पिंपळगाव गावात यात्रेच्या कार्यक्रमात अल्पवयीन मुलाच्या पोटात चाकू खुपसून हत्या झाल्याचा खळबळजनक प्रकार घडलाय. कृष्णा कैलास गीते राहणार पागोरी पिंपळगाव असं मयत झालेल्या मुलाचं नाव आहे. कृष्णा याचा अहिल्यानगर येथील हॉस्पिटलमध्ये उपचारापूर्वीच मृत्यू झालाय. पागोरी पिंपळगावची गैबीबाबाची यात्रा असल्यानं गावामध्ये गुरुवारी रात्री संदल मिरवणूक आणि ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम सुरू होता. रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास गावात न्यू इंग्लिश स्कूल शाळेच्या मैदानावर ऑर्केस्ट्राच्या कार्यक्रमाजवळ जुन्या भांडणावरून गावातील चार तरुणांचे एकमेकांमध्ये मारहाण करीत असताना कृष्णा गीते हा भांडणं सोडवण्यासाठी मध्ये गेला. त्यावेळी कृष्णा याला दोघा अल्पवयीन मुलांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून पोटामध्ये चाकू खुपसून खून केलाय. दरम्यान जखमी कृष्णा गीते याला उपचारासाठी पागोरी पिंपळगावतून पाथर्डीला मोटरसायकलवर साईनाथ पांडुरंग खेडकर, ओमकार दादासाहेब बडे घेऊन जात असताना पिंपळगाव सांगवी रोडवर या तिघांचा अपघात झाला. त्यानंतर उपचारासाठी पाथर्डी आणि त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. हत्येप्रकरणी दोन अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव, निवृत्ती आगरकर आदींनी घटनास्थळी भेट दिली. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव हे करतायत. दरम्यान पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी याविषयी अधिक सांगितलं.
काल पागोरी पिंपळगावमध्ये गाव यात्रा होती. त्या गाव यात्रेच्या दरम्यान मागील भांडणावरून काल भांडणे झाली. त्यामध्ये सूरज पांडुरंग दराडे व साईनाथ अंबादास आंधळे यांनी कृष्णा कैलास गीते यास मारहाण केली व चाकूचे वार केले. सदर जखमीस उपचारासाठी हॉस्पिटलला पाठवले. हॉस्पिटलमध्ये उपचार चालू असताना रात्री उशिरा ते तो मयत झालेला आहे. त्यानुसार या घटनेच्या अनुषंगाने पाथर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर करण्याचं काम चालू आहे. दोन्ही जे मारणारे आरोपी आहेत ते पोलिसांच्या ताब्यात आहेत. प्रथमदर्शनी दोन्ही आरोपी अल्पवयीन असल्याबाबत माहिती मिळत आहे, तरी त्याबाबत योग्य ती पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.